आमच्या दारातला सडा गेला आणि आमच्या दारामध्ये झाडा झाला. आज काय झालं आमच्या दारातला? आज काय झालं? आमच्या दारातली रांगोळी गेली आणि आमच्या दा- आमच्या घरातली माणसं रंगोली झाली. आज राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ यांची जयंती. आज पाच गावामध्ये जिजाऊ जयंती मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. आज आपल्याही गावामध्ये जिजाऊ जयंती मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. जिजाऊंचा इतिहास जिजाऊंचा इतिहास म्हणजे काय? जिजाऊंचा इतिहास सांगावा तेवढा कमीच आहे. अरे अरे ही एक स्त्री असून जिने स्वराज्य घडवलं. परंतु आज आजकालची पोरं काय करतात? आजकालची पोरं काय म्हणतात? अं, नाचू कीर्तन नाचू कीर्तनाच्या र- नाचू कीर्तनाच्या रंगी लावू ज्ञानदीप जगी असे म्हणणारे संत नामदेव महाराज आम्हाला तर कुठे पाहायलाच दिसत नाहीयेत. परंतु आजच्या पोरं काय म्हणतात? आवाज वाढव डीजे, तुझ्या आईची शपथ आहे, अं, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा असे म्हणणारे अं, भगतसिंग आम्हाला तर कुठे पाहायलाच मिळत नाहीयेत. परंतु आजचे पोरं काय म्हणतात? तुम्ही आम्हाला तंबाखू द्या, आम्ही तुम्हाला चुना देतो. आजची ही परिस्थिती वास्तव्यच आहे. अं, आजच्या मुली काय करतायत? आजच्या मुली काय म्हणतायत? आईची लाडकी पप्पा पप्पाची परी, आईची लाडकी पप्पाची परी.